गर्दी होती आहे महिलांची महिला भगिनींची मी त्यांना आवाहन करतो की पंधरा दिवसाचा जो कालावधी होता तो आपण एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेला आहे त्यामुळे महिला भगिनींनी माझ्या बहिणींनी काही काळजी करू नये त्यांची योजना त्यांना जुलैपासून त्याचा नफा लाभ मिळणार आहे आणि याच्याकडे शाळेचा दाखला असेल जन्माचा दाखला असेल वोटर लिस्टमध्ये नाव असेल आणि केसरी रेशन कार्ड असेल अशा लोकांचा डेटाबेस आमच्याकडे तयार आहे त्या डेटाबेसचा पण वापर पूर्णपणे आम्ही करू त्यामुळे महिला भगिनींनी अगदी गडबडून आणि आणि घाबरून जाण्याची कारण नाही हे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट जे मागतो आपण ते पण जे आता हे चार जर त्यांनी दाखले दिले त्यापैकी एक तर तो तोही ग्राह्य धरला जाईल आणि जे ऑलरेडी बीपीएलचा फायदा घेत आहेत त्यांना आम्ही या योजनेमध्ये पहिल्यांदा त्यांना आम्ही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा टंचाई आहे राज्यात सरकारतर्फे कशा पद्धतीने नियोजन केलं जाणार आहे मुंबईत देखील पाण्याचा प्रश्न आहे त्याचा आढावा मी घेतला आहे जिथं पाऊस कमी आहे तिथं टँकरने पाणी पुरवठा आहे चाऱ्याचा पुरवठा आहे जिथे या ठिकाणी जास्त पाऊस झाला आहे जिथं नुकसान झालंय त्याचे पंचनामे चालू आहेत मुंबईच्या महापालिका आयुक्तांनी सांगितलेलं आहे त्याबाबत पाण्याच्या बाबत त्यांनी खुलासा केलेला आहे त्यामुळे सर्व एकंदरीत आढावा आम्ही घेतो जिल्हा परिषदमध्ये मी शिक्षण मंत्र्यांना आणि शिक्षण सचिवांना तात्काळ सूचना देतो की अशा जिथे जिथे असे प्रकार आहेत गळठीचे ते तात्काळ त्याच्यावर उपाययोजना मिळाली होती आज मध्ये मेलेला साप पोषण आहारात मिळालेला आहे प्रत्येक वेळेस पोषण पोषण आहारामध्ये जे काही अशा प्रकारचे गैरप्रकार आढळत आहेत त्याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल आणि अशा प्रकारे मुलांच्या जीवाशी खेळण्याचं काम जे कोणी करत असतील त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही त्यांच्यावर कारवाई केली जाईल राबवलेल्या आहेत राहुल गांधी देखील वारीमध्ये सहभागी होणार तुमच्या योजनांचा त्यांना लाभ होताना आमच्या आपल्या योजनांचा त्यांना लाभ होताना दिसतोय त्यामुळे त्यांच्या पोटात अगोदर दुखत होतं आता ते काय त्याचा लाभाचा काही लाभ ते घेऊ इच्छित आहेत पण अगोदर हिंदूंवर वार करायचे हिंदुत्वांचे मारेकरी बनायचं आणि हिंदूंना